नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात आज आपण बनवणार आहोत. गेल्या वर्षी मी एक तुम्हाला नारळी भाताची रेसिपी दाखवली, पण आज जी मी रेसिपी दाखवणार आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे आणि म्हणून मी ती पण आज रेसिपी तुम्हाला दाखवते. आज आपण करतोय नारळाच्या दुधातला नारळी भात. हा नारळी भात खायला अतिशय रुचकर लागतो आणि आपण आता त्याची कृती बघूया. त्यासाठी इथे मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हे तांदूळ मी हे बासमती तांदूळ आता वापरते. तुम्हाला दुसरे कुठले सुगंधी तांदूळ वापरलेत तुम्ही तरी काही हरकत नाही. हे तांदूळ मी दोन वाट्या घेतलेत आणि हे दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत. आणि भात करायच्या आधी तांदूळ कमीत कमी वीस मिनटं तरी आधी धुवून ठेवावे. आणि हे नारळाचं दूध मी करून घेतलेलं आहे. साधारण मी एक नारळ ह्याच्यासाठी वापरलं आहे, कारण आपल्याला अगदी पातळ दूध काढायचं नाही आहे. एकदा मी पूर्ण फिरवून घेतलं, गाळून घेतलं आणि मग थोडंसंच पाणी त्याच्यात घालून परत वाटून परत गाळून घेतलं, पण ते म्हणजे चार वाट्या झालं. दोन वाट्या तांदूळाला आपल्याला चार वाट्या हे नारळाचं दूध लागणार आहे. हे दूधसुद्धा घेताना हे वाट्यानी मोजूनच घ्यायचं, म्हणजे भात चांगला मोकळा होतो. कारण आपण एरवी भाताला एकास दोन पाणी घालतोच की नाही, त्याप्रमाणे हे नारळाचं दूधसुद्धा एकास दोनच घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी हे मी ड्रायफ्रूट म्हणजे काजू, बदाम आणि बेदाणा असं घेतलेलं आहे. ते मी आता दोन चमचे तूप या कुकरमध्ये घालणार आहे आणि त्याच्यामध्ये ते परतून घेणार आहे, म्हणजे ते खाताना चांगले कुरकुरीत लागतात. ज्या कुकरमध्ये मी भात शिजवणार आहे त्या कुकरमध्येच मी हे परतून घेते, म्हणजे आपली अजून अजून आपल्याला भांडी वेगवेगळी करायला नको. कुकरमध्ये आधी मी हे साजूक तूप घालते. हे दोन चमचेच मी तूप घातलं आहे, कारण ते आपल्याला नुसतं परतूनच घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त तुपाची गरज नाही. हे तूप आता तापलेलं आहे, मी ह्याच्यामध्ये काजू घालते आणि हे तिन्ही मी आता एकदमच परतून घेणार आहे. आणि आता हा घालते मी बेदाणा. तिन्ही एकदम परतलं तरी चालेल, वेगवेगळं परतण्याची काही गरज नाही. हे बघा, हे आता परतून झालेलं आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. तर ह्याच कुकरमध्ये अजून मी एक चमचा तूप घालते. या तुपावर आता आपल्याला या सात आठ लवंगा आधी घालायचे. ह्या लवंगाचा वास या भाताला खूप छान लागतो. या लवंगावर मी धुवून ठेवलेले तांदूळ घालते.
हे तांदूळसुद्धा आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. आता थोडासा हा तांदूळ आपण परतून घेतलाय आणि आता आपण त्याच्यावर नारळाचं दूध घालूया. आपण दोन वाट्या तांदूळ घेतले होते की नाही, तर आता हे चार वाट्या मी नारळाचं दूध त्यामध्ये घालते. हे दुधामध्ये मी केशर भिजवून ठेवलं होतं, ते आता मी यामध्ये घालते. केशर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता याला उकळी येऊ दे आणि उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावूया. उकळी यायच्या आधीच जर आपण झाकण लावलं तर ते काय होतं, झाकणातून शिटीच्या तिथून ते सगळं उताच होतं, म्हणजे बाहेर येतं ते, आणि म्हणून थोडी उकळी आल्यानंतरच झाकण लावावं. जेव्हा आपण डायरेक्ट असा भात बीत ह्याच्यात करतो कुकरमध्ये या, तेव्हा ते उकळी आल्याशिवाय झाकण लावायचं नाही. हा नियम आणि सगळ्या प्रकारच्या भाताला आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता मी हे कुकरचं झाकण ह्याला लावते. आता आपल्याला ह्याला दोनच शिट्या करायच्या आहेत, कारण आपल्याला तो मऊ भात व्हायला नकोय, असा फडफडीतच राहायला पाहिजे, म्हणून आपण दोनच शिट्या करूया. दोन शिट्या झाल्यावर मी गॅस बंद केलाय आणि त्याचा पूर्ण प्रेशर गेल्यावर मी ते झाकण उघडणार आहे. तुमच्या कुकरच्या शिट्या जर एकदम फास्ट होत असतील तर तुम्ही दोनच्या ऐवजी तीन जरी केल्या तरीसुद्धा चालू शकेल, कारण प्रत्येक कुकरमध्ये शिटीचं ते मधलं अंतर कमी जास्त थोडं असू शकतं. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की आपण दोन वाट्याला चार वाट्या दूध घातलं आहे, ते तेवढं ते बरोबर आहे आणि त्याच्यात तो भात बरोबर शिजतो. तांदूळ आणि दूध हे नेहमी मोजूनच घालायचं, म्हणजे भात चांगला फडफडीत होतो. आता कुकरची ही वाफ गेलेली आहे आणि आता मी हा कुकर उघडते. हा भात आपण आता ढवळून घेऊया.
हे बघा, भात आता हा छान शिजलेला आहे आणि एकदम हा बघा मोकळा झाला आहे. हे बघा, शीत न शीत मोकळं झालं आहे. आता या भातामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि दोन वाट्या मी तांदूळ घेतले होते म्हणून मी गूळ पण दोन वाट्याच घेतलेला आहे. तो मी आता ह्याच्यामध्ये घालते, मोजूनच घेतला होता. आता मी घालते हे ओलं खोबरं. आपण दुधाचाच तो भात शिजवलेला आहे, पण तरी पण मी थोडं खोबरं हे ह्याच्यामध्ये घालणार आहे, कारण नारळी भात आहे की नाही म्हणून त्याला खोबऱ्याचा स्वाद जास्त चांगला लागतो. त्यानंतर आपल्याला घालायचे ही वेलची पावडर. हे आता आपण ढवळून घेऊया. हलके हलकेच ढवळायचं आहे, कारण आपल्याला तांदूळाचं शीत मोडायचं नाही आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने ढवळायचं. हे बघा असं. आता ढवळून झाल्यावर हे ड्रायफ्रूट आपण तळून ठेवले होते की नाही, ते पण मी आता यामध्ये घालते. ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडत असतील ते तुम्ही घालू शकता. आता हा ढवळून झालेला आहे. आता आपल्याला मंद गॅसवर याला एक वाफ आणायची. हे बघा, चांगला मिक्स झाला आहे आता. आता मी हे गॅसवर ठेवते. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं हे याला वाफ आणायची आणि दोन तीन मिनिटांनी आपल्याला हा परत एकदा ढवळायचा आहे, कारण त्याच्यामध्ये गूळ आहे तो खाली लागता कामा नये. गूळ जर वितळायला वेळ लागतोय असं जर तुम्हाला वाटलं तर सरळ एक तवा गॅसवर ठेवा आणि त्याच्यावर हे कुकर ठेवून द्या, म्हणजे खाली लागण्याची भीती नाही. जशी याला वाफ येईल तसा तो घातलेला गूळ गरम होईल आणि छान तो एकत्र एकजीव होईल. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि एकदा ढवळून घेऊ. हे बघा, आता गूळ चांगला मेल्ट झाला आणि छान कलर आला एकदम. मंद गॅसवर आपण ठेवलंय की नाही, त्यामुळे गूळ पण एकदम मेल्ट झाला, छान झाला एकदम. तुम्हाला जर वाटलं गुळाचा खडा एखादा राहिला आहे तर तुम्ही परत दोन मिनटं वाफ त्याला आणा. आता हा नारळी भात आपला तयार झालेला आहे. हे बघा, कशी वाटली आजची ही नारळी भाताची रेसिपी तुम्हाला? जर आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.